लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
देवडोंगरी येथे आदिवासी परंपरागत होळी उत्सव साजरा. बातमी आहे त्र्यंबकेश्वर येथून. nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यात असलेल्या देवडोंगरी ग्रामपंचायत येथे आदिवासी परंपरागत होळी उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आला. पौर्णिमेच्या पहिल्या दिवशी लहान मुलांनी होळी पेटवली. या दिवशी गावातील लहान मुले आंबट इंगळी, गार भेंडा पेटवलेल्या होळीच्या विस्तवावर गरम करून फोडायची ही परंपरा आजही आदिवासी समुदायात दिसून येते. दुसऱ्या पौर्णिमेच्या दिवशी मानाची होळी यालाच मोठी होळी म्हणून ओळखले जाते. संध्याकाळी होळीसाठी बांबूचा खांब ग्रामस्थांनी ढोलाच्या गजरात आणला. नंतर होळीसाठी खंदक खोदून बांबूच्या खांबाला तांदूळ, नागलीच्या पापड्या बांधून होळी नांदणाने बांधण्यात आली. नंतर गावकरी समवेत भगवंताने आदिवासी रीतिरिवाज परंपरेने पूजा करून होळीभोवती फेर धरून मानकरी यांच्या हस्ते होळी पेटवण्यात आली. अग्नीत पेटून होळीचा खांब पाडताना गावकऱ्यांनी वरच्यावर झेलून आरोळ्यांनी गजबजून ढोलाच्या गजरात मोठ्या आनंदाने पापड्या झेलल्या. तरुणांनी चिखलांनी खेळ खेळत होळीभोवती गिरक्या मारल्या. गावाच्या पुजाऱ्यांनी लहान थोरांच्या समवेत होळीला वंदन केले. गावात सुखशांती नांदो आणि धनधान्याला बरकत नांदो अशी मागणी केली. अशा पद्धतीने होळी मोठ्या उत्साहात साजरी झाली. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.